आज आपण Suryanamaskar वेगळ्या वेगळ्या पद्धतीने केले तर कसे आपल्याला वेगळे वेगळे फायदे मिळतात त्याबद्दलचा आपण व्हिडिओ केलेला आहे फायद्यांबद्दलचा. आता आपण ते वेगळ्या वेगळ्या पद्धतीने कसे करायचे ते आज बघणार आहोत. आपल्या योगसाधिका उल्का कथलेताई आज आपल्याला सूर्यनमस्कार करून दाखवतात. आता ही झाली सूर्यनमस्कार पूर्वस्थिती. ह्याच्यामधून आपण सुरुवातीला आज आपण बघणार आहोत आसन पद्धतीचा सूर्यनमस्कार कसा करायचा. म्हणजे प्रत्येक स्थिती हे आसन आहे आणि त्या प्रत्येक आसनाला नाव आहे, ते मी तुम्हाला सांगणार आहे. ती स्थिती कशी पाहिजे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. ती ती स्थिती तशीच्या तशी आदर्श जमली पाहिजे असं काही गरजेचं नाही आहे. ती स्थिती कशी आदर्श आहे हे आपल्याला माहीत पाहिजे, पण जमायला आपल्याला थोडे दिवस लागणार आहेत. ठीक आहे. आता ही सूर्यनमस्कार पूर्वस्थिती कशी करायची आहे तर अंगठे टाचा पायाच्या जुळलेल्या ठेवायच्या, हात नमस्कार स्थितीत, हाताची तळहाताची बोटं जुळलेली, बोटांपासून अंगठे लांब, अंगठ्याच्या सुरुवातीचा भाग छातीच्या मध्यावर, पाठ मान सरळ ठेवायची आहे. ह्या ह्याला म्हणतात सूर्यनमस्कार पूर्वस्थिती, पहिली स्थिती आहे. यामध्ये श्वास घ्यायचा, श्वास सोडत कमरेतून खाली वाकायचंय. दोन. आता तळहाताचे अंगठे पायाच्या करंगळीच्या रेषेत येतील अशा पद्धतीने तळहात आपले जमिनीवर टेकवायचे आहेत. पाय गुडघ्यात ताट ठेवून कपाळ गुडघ्याच्या दिशेला जाऊ द्यायचंय. ह्याला म्हणतात पहिलं आसन जानू भालासन. जानू म्हणजे गुडघे, भाल म्हणजे कपाळ, कपाळ गुडघ्याला लावण्याची स्थिती म्हणून जानू भालासन. आता तीनच्या स्थितीला डावा पाय जास्तीत जास्त मागे करायचा आहे, त्याचा गुडघा टेकवायचा आहे आणि वर छताकडे बघायचं आहे. अर्धभुजंगासन स्थिती, हे झालं दुसरं आसन अर्धभुजंगासन. आता हे प्रत्येक आसन आहे म्हणून हे तुम्हाला टिकवायचं आहे. मग तुम्ही एक एक मिनिट खरं म्हणजे हे आसन टिकवलं गेलं पाहिजे, पण सुरुवातीला तुम्ही निदान पंधरा पंधरा सेकंद टिकवा, नंतर तुम्ही तीस तीस सेकंद टिकवा, हळूहळू करत याचा कालावधी वाढवा. तर ह्याला म्हणतात अर्धभुजंगासन. डाव्या पायाचा गुडघा वर घेत उजवा पाय मागे. चार. ताटतिरपी स्थिती घसरगुंडीसारखी, ह्याला म्हणतात हस्तपादासन. बरोबर घसरगुंडीसारखी स्थिती पाहिजे. अंगठे टाचा जुळलेल्या, चवडे उभे, मान वर नको खाली नको, ताटतिरपी, कंबर वर नको खाली नको, बरोबर स्थिती जमली आहे. हे आहे हस्तपादासन. आसन आहे तिसरं. श्वास घ्या, श्वास सोडत अष्टांगासन, गुडघे टेकवा, छाती टेकवा आणि कपाळ टेकवा. हे झालं आठ अंग टेकलेलं चौथं आसन अष्टांगासन. मागे अंगठे टाचा जुळवून ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. दोन्ही तळपायांची बोटं टेकली आहेत, दोन्ही गुडघे टेकलेत, दोन्ही तळहात टेकलेत.
त्याच्यानंतर छाती आणि कपाळ टेकले, आठ अंग टेकलेली स्थिती म्हणून याला म्हणतात अष्टांगासन. आता श्वास घेत पुढचा भाग वर घ्यायचा आहे, मान वरून मागे, हात कोपऱ्यात ताठ. भुजंगासन स्थिती केलेली आहे आपण, सहावी स्थिती आहे आणि पाचवं आसन आहे भुजंगासन. अंगठे टाचा जुळलेल्या चवडे उभे, हात कोपऱ्यात ताठ, मान वरून मागे. आता हे आसन म्हणून जेव्हा तुम्ही भुजंगासन टिकवता त्यावेळेला डोळे मिटून टिकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आतून आपल्याला कुठे ताण जाणवतोय त्याकडे लक्ष द्यायचंय. हे झालं आपलं पाचवं आसन. सहावं आसन करताना कमान करायची आहे, आहे त्या ठिकाणी टाचा जमिनीवर टेकवायच्या आहेत. दोन तळहातांमधून हा आपलं डोकं आत न्यायचंय. याला म्हणतात अधोमुख श्वानासन. हे आसन आहे अधोमुख श्वानासन. सूर्यनमस्कारामधलं सहावं आसन आहे, म्हणजे शेवटचं आसन आहे. सहा आसनांची साखळी आहे सूर्यनमस्कार म्हणजे. हे अधोमुख श्वानासन पण तुम्ही प्रॅक्टिस करत करत एक मिनिट टिकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता उजवा तळपाय दोन तळहातांच्या मध्ये आणायचा आहे, डाव्या पायाचा गुडघा टेकवायचा आहे, वर बघायचं आहे. अर्धभुजंगासन रिपीट झालेली रिपीट झालेलं आसन आहे हे, त्यामुळे हे आपण काउंट करत नाही. डावा पाय पुढे घेत वाकलेली स्थिती नऊ. जानुभालासन बघतोय आपण. पहिलं जे आसन बघितलं ते रिपीट झालेलं आहे. श्वास घेत सरळ व्हायचंय. दहा. आता आपण नेहमीचे जे बारा सूर्यनमस्कार आपण रोज करतो ते कसे करायचे, त्याची गती कशी पाहिजे, त्याचे मंत्रोच्चार कसे पाहिजेत ते आता बघूयात. खरं म्हणजे रोज बारा केले पाहिजेत, तर समोर पत्रक जे मी दिलंय मागच्या व्हिडिओमध्ये ते तुम्ही प-, समोर भिंतीवर लावायचंय. मंत्र म्हणून सलग तुम्ही बारा सूर्यनमस्कार करायचेत आणि शेवटी पूर्ण मंत्र म्हणायचा आणि नंतर शवासन घ्यायचंय दोन मिनिटाचं. आता आपण आज फक्त तीन बघणार आहोत सूर्यनमस्कार, तुम्ही तसेच मंत्र म्हणून बारा करायचेत. आपण आता पहिले तीन सूर्यनमस्कार जे आहेत ते कसे, कशी गती पाहिजे ते बघणार आहोत आपण. सुरुवातीला सूर्यनमस्कार पूर्वस्थिती घेतलेली आहे. पहिला मंत्र म्हणताना फक्त डोळे मिटायचे आहेत, बाकी सूर्यनमस्कार पूर्ण होईपर्यंत डोळे मिटायचे नाही आहेत. ओम ह्राम मित्राय नमः.
ॐ ह्रां मित्राय नमः.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
ओम ह्रीं रवये नमः.
ॐ ह्रीं रवये नमः.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ओम ह्रूं सूर्याय नमः.
ॐ ह्रूं सूर्याय नमः.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता आपण जलद सूर्यनमस्कार कसे करायचे ते बघूयात. आपल्या आपल्या वयाप्रमाणे किती जलद करता येतील तेवढे तुम्ही करायचे. फार जलद नाही जमले तर थोडे हा सावकाशीने करा, काही हरकत नाही. किंवा थोडे सूर्यनमस्कार झाल्यावर दमल्यासारखं वाटलं तर थोडेच सूर्यनमस्कार करा, शवासन करा. पण ज्यांना जे अगदी तरुण आहेत, ज्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे, त्यांनी मात्र सलग बारा सूर्यनमस्कार मंत्र न म्हणता जलद करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता मी जलद सूर्यनमस्कार तीनच आत्ता दाखवतीये तुम्हाला. तुम्ही मात्र बारा सूर्यनमस्कार जलद करायचे आहेत आणि मग लगेचच शवासन घ्यायचे. बघूयात आपण सूर्यनमस्कार पूर्वस्थिती घेतली आहे, मंत्र म्हणायचे नाही आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दोन, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तीन, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. असे जलद पद्धतीने जेव्हा आपण बारा सूर्यनमस्कार करणार त्याच्यानंतर लगेच शवासन घ्यायचं आहे. पायामध्ये अंतर ठेवायचं आहे, चवडे बाहेरच्या बाजूला, टाचा आतल्या बाजूला, सैल सोडायच्या आहेत.
हात आपल्या शरीरापासून पाच ते सहा इंचावर, अर्धवट मुठी मिटलेल्या, मान सोयीस्कर अशी डाव्या उजव्या बाजूला, ज्या बाजूला तुम्हाला चांग सुखकारक वाटेल अशा बाजूला सैल सोडायची आहे. डोळे मिटलेले आणि अशा प्रकारचं शवासन घ्यायचं आहे. जलद सूर्यनमस्कार केल्यानंतर आपल्या हृदयाची गती खूप जलद झालेली असते. धड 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 आपल्या हृदयाचे ठोके आपल्याला ऐकायला येत असतात, इतकी ती जलद झालेली असते. अगदी हृदयाचे ठोके आपल्या संथ होईपर्यंत विश्रांती घ्यायची आहे जलद सूर्यनमस्कार झाल्यानंतर. आणि नंतर मग इतर जे काही तुम्हाला योगाचे काही आसनं करायचे असतील, प्राणायाम करायचा असेल ते करायला हरकत नाही. किंवा नुसते सूर्यनमस्कार केल्यानंतर जर तुम्ही स्वतःच्या इतर कामांकरता किंवा ऑफिसला जाण्याकरता निघणार असाल तर जलद सूर्यनमस्कार झाल्यानंतर अशा पद्धतीचं शवासन हे घेतलं गेलं पाहिजे. आपली जी काही वाढलेली श्वासाची गती आहे ती संथ झाली पाहिजे आणि त्यानंतरच आपण इतर कामांसाठी गेलं पाहिजे. तर अशा प्रकारचे हे सूर्यनमस्कार तीन पद्धतीचे आपण पाहिले. पहिल्या सुरुवातीला आसन पद्धतीचा सूर्यनमस्कार बघितला, दुसऱ्या वेळेला नेहमीचे बारा सूर्यनमस्कार मंत्र म्हणून कसे करायचे ते बघितलं आणि तिसरा प्रकार आपण बघितला जलद सूर्यनमस्कार. तर हे सगळे प्रकार आपण बघितलेले आहेत आणि असे जर तुम्ही केले वेगळे वेगळे तर आपल्याला वेगळे वेगळे फायदे मिळणार आहेत. म्हणजे सोमवारी जर तुम्ही नेहमीचे बारा सूर्यनमस्कार केले मंत्र म्हणून, मंगळवारी आसन पद्धतीचा केला सूर्यनमस्कार, बुधवारी असे जलद पद्धतीचे सूर्यनमस्कार केले तर वेगळे वेगळे फायदे आपल्याला हे सूर्यनमस्कार देतात. तर ही सगळी माहिती मला वाटतं तुम्हाला ही नीट कळाली असेल. अशाच प्रकारे करण्याचा प्रयत्न करा. हे शवासन जे आहे ते स्वतःच्या स्वतःला सूचना देत कसं घ्यायचं या शवासनाचा सुद्धा मी पुढे व्हिडिओ टाकणार आहे, तो निश्चितपणे बघा. जेव्हा तुम्ही काम कामं करून किंवा काही चिडचिड झाली असेल, काही मनाविरुद्ध झालं असेल, तुमचं मन उद्विग्न असेल, अशा वेळेला जर तुम्हाला शवासन घ्यायचं असेल तर मी नंतरचा व्हिडिओ शवासनाचा करणार आहे. तो ते शवासन तुम्ही माझा फक्त व्हिडिओ चालू करा आणि अशा पद्धतीचं शवासन म्हणजे ह्या पोझिशनमध्ये तुम्ही झोपायचं आहे जमिनीवर आणि माझा व्हिडिओ सुरू करायचा आहे. त्यामध्ये मी तुम्हाला दहा मिनिटांचं शवासन कसं करायचं त्याच्या सगळ्या सूचना सांगणार आहे. तर मला वाटतं सगळं हे निश्चितपणे तुम्हाला सूर्यनमस्कारांची माहिती खूप चांगली कळली असेल आणि तुम्ही ती निश्चितपणे कराल. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Triveni Yog आणि निसर्गोपचार केंद्राचे व्हिडिओ बघितले नसतील तर नक्की बघा. आवडले तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा. यानंतर आपण एक जुलैपासून नवीन वर्ग सुरू करणार आहोत योगाचा. ऑनलाईन असणार आहे वर्ग. सकाळी सहा ते सात आणि सकाळी संध्याकाळी सहा ते सात असे वर्ग असणार आहेत. तुम्हाला या वर्गाला ॲडमिशन घ्यायची असेल तर खाली आपण नंबर दिलेला आहे, त्याच्यावर निश्चितपणे कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर आपली नोंदणी करा, कारण अगदी बेसिकपासून जेव्हा तुम्ही शिकाल सुरुवातीपासून तेव्हा तुम्हाला त्रास होत नाही आणि अतिशय चांगल्या प्रकारे योग साधना तुम्ही शिकू शकाल. आणि आपला जर हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला असेल तर तुम्हाला फीमध्ये सुद्धा फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मिळणार आहे. तर नक्की त्वरा करा आणि आपली नाव नोंदणी नोंदवा. धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.